एकमेकांना सांगत राहा, सांगत राहा, सांगत राहा. जोपर्यंत काडीपेटीतली काडी ओढता आणि वाऱ्याने फुंकता त्यावेळेला ती काडीची ते आग आहे ती पटकन विझते. या ठिकाणी सिद्धांत काम करतो. इथं सिद्धांत सांगतो, वारं आगीला विझवतो, परंतु तीच आग ज्यावेळेला मोठी होते, वणवा पेटतो, त्यावेळेला वारं जेवढं मोठं होईल त्यावेळेला आग मोठी होते. म्हणजे या ठिकाणी सिद्धांत बदलतो आणि ते सांगतो की आगीचं रूप बदललं की वारा त्याला उलटी मदत करतो. मित्रांनो, आज आपली सुद्धा परिस्थिती अशीच आहे. आज आपण सुरुवात तुमची छोटीच होणार आहे, पण जशी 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 तुमची सुरुवात मोठी होणार आहे, तुमच्या पाठीमागं कारवा पडत राहणार आहे. आणि मग बघा, आज हे चित्र निर्माण झालेलं आहे. एक काळ असा होता की मी चव्हाण सरांच्याकडे भेटायला गेलो होतो, सहज भेटायला जायचं म्हणून, फक्त त्यांना बऱ्याच गोष्टीची अलर्जी आहे, तर याचा आईला परिणाम चांगला झाला म्हणून त्यांना पण परिणाम होईल या अपेक्षेने गेलो होतो प्रॉडक्ट विकण्यासाठी. परंतु परिणाम असा झाला की ते पुन्हा त्यांनी नेटवर्कमध्ये उतरले आणि या पद्धतीचा कारभार आज त्यांच्या टीममधून एवढे लोकांचे. हे जे चित्र निर्माण होते हे लक्षात ठेवा. तुम्ही फक्त टिकून राहण्याचे हे फायदे आहेत. कारण हा प्रोजेक्ट आहे हा 2, 4, 6 महिन्याचा, 1-2 वर्षाचा नाही आहे. हा प्रोजेक्ट कमीत कमी 5 वर्षाचा. 5 वर्ष ज्या वेळेला तुम्ही प्लॅनिंग कराल त्यावेळेला तुमची अपेक्षेपेक्षा जास्त इन्कम झालेला असेल. परंतु जर तुम्ही MLM म्हणून किंवा नेटवर्क म्हणून याच्यात उतरत असाल तर मग काय होतं, MLM मध्ये दर 3-4 महिन्यांना आपल्याला नवीन नवीन कंपनी शोधावी लागते. पण हे इथले इन्व्हेस्टमेंट पाहता, हे इथलं एकदम इन्फ्रास्ट्रक्चर पाहता, कंपनीचं व्हिजन पाहता, तुम्हाला मला नाही वाटत की ह्या आयुष्यामध्ये दुसरी कंपनी शोधावी लागेल. जसं चव्हाण सरांनी सांगितलं, तुम्ही अगदी बॅरलनी पाणी ओतलं तरी त्या दगडाला फरक पडणार नाही, परंतु जर सातत्यपूर्ण पाण्याचा एक एक थेंब त्या दगडावरती कायमस्वरूपी सातत्यपूर्ण पडत राहिला तर त्या कणखर अशा त्या दगडाला सुद्धा होल पडल्याशिवाय राहत नाही. हा सिद्धांत आहे, हा सातत्याचा सिद्धांत आहे. तर या ठिकाणी तुमच्याकडे जे भेटतील, तुमचा मित्र असू दे, पाहुणे असू दे, जवळचा असू दे, लांबचा असू दे, त्या मित्राला तुम्ही काय करताय, तुमच्याकडे जे ई बायोटोरियनचं जे मॅग्नेटिक किट आहे याची परिपूर्ण तुम्हाला माहिती द्यावी लागेल. देत राहा, तो याच घेईल अगर नाही घेईल तो भाग त्याचा आहे, परंतु तुमच्याकडे काय आहे, तुम्ही कोण आहात हे मात्र जगाला समजायला पाहिजे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा आणि सगळ्यात महत्वाची लक्षात ठेवा, एवढ्या मोठ्या इन्फ्रास्ट्रक्चरचं तुम्ही मालक बनलेला आहात.
सागर जोशी सरांनी ही किमिया केलेली आहे की ह्या एवढ्या मोठ्या कंपनीचं तुम्हाला पार्टनर बनवण्याचा अधिकार दिलेला आहे. पार्टनर बनू शकता तुम्ही. तुम्ही कुणाला पण ह्याच्यामध्ये इन करू शकता आणि कुणाला पण त्याच्यामध्ये सामील करू शकता आणि प्रत्येकाला ही संधी देऊ शकता. आज मला सांगा, आज एवढ्या मोठ्या ऑफिसमध्ये यायचं असेल तर बाकीच्या ठिकाणी आपल्याला किती बेलणे लाटावे लागले असते, पण आपण एक फोन करतो आणि इथलं सगळं स्टाफ आपल्या स्वागतासाठी खालीपर्यंत येतो. इथं आल्यानंतर आपलं स्वागत, तुम्ही चहा घेणार का कॉफी घेणार का सरबत घेणार, हे कुठल्याही सामान्य व्यक्तीला मान मिळत नाही. म्हणजे काय केलेलं आहे, इथं एवढे मोठे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत, त्या अधिकाराच्या लायक बनणं आपलं महत्वाचं काम आहे. आपण जर सेल्समन, आपण जर सामान्य माणूसच समजत असाल तर तुमची स्वप्न छोटीच राहणार आहे. आणि तुम्ही जर या इन्फ्रास्ट्रक्चरचं एक पार्टनर समजत असाल, या कंपनीचे एक ओनर समजून काम करत असाल, त्या आयडीचे मालक समजून काम करत असाल, तर तुमची स्वप्न कुठलाही देवाचा देव जरी आला तरी थांबू शकणार नाही. ती पूर्ण होणार म्हणजे होणारच आहे. लक्षात ठेवा. त्यासाठी मात्र तुम्ही स्वतः जोशपूर्ण असणं, तुम्ही स्वतः सातत्यपूर्ण त्याच्यावरती काम करणं आणि हे माझं जे स्वप्न आहे, मी जे ठरवलेलं काम आहे, मी जे ठरवलेला प्लॅननुसार जे माझं गोल आहे ते साध्य कसं करता येईल, ते पूर्ण कसं करता येईल याचा सातत्यपूर्ण विचार केला, त्या पद्धतीचा तुम्ही प्लॅनिंग केलं तर तुमच्यातली एनर्जी कमी होणार नाही. ती एनर्जी जसं जसं तुम्ही प्लॅनिंग करणार तसे तशी ती एनर्जी तुमच्यात वाढत राहणार. मग तुम्हाला कोणीही बाहेरची शक्ती तुम्हाला काही गरज लागणार नाही, मोटिवेशनसाठी लागणार नाही. लक्षात ठेवा, अंड दोन प्रकारे फुटतं. एक बाह्य प्रयोग, बाह्य बलाचा प्रयोग केल्यामुळे फुटतं आणि एक आतून फुटतं. लक्षात ठेवा, बाहेरून ज्या वेळेला आपण दबाव देऊन अंड फोडतो त्यावेळेला त्याचा आमलेट बनवतो आणि फुटल्यानंतर आमलेट केलं की त्याचं आयुष्य संपतं. पण जेव्हा ते आतून फुटतं ना त्यावेळेला त्यातून एक नवीन जीव बाहेर येतो आणि तिथून एक नवीन जीव बाहेर येतो, त्याचा एक नवीन जिंदगी चालू होते. मित्रांनो, आज सुद्धा चव्हाण सर सांगतील, भोपी सर सांगतील, तात्या सांगतील आणि कोणीतरी सांगेल, ते बाह्य मोटिवेशननी तुम्हाला काम तुम्हाला चालणार नाही. तुम्ही जेव्हा आतून पेटाल, आतून ज्यावेळेला तुम्हाला एक ऊर्जा मिळेल त्यावेळेला बाह्य कोणीही तुम्हाला थांबवू शकणार नाही. म्हणून तुम्ही आतून पेटणं आणि ते पेटल्यानंतर तुम्हाला जे काम करायचं आहे ते काम करण्यासाठी मात्र आमची संपूर्ण जे काही लीडर लोक आहेत, जे सगळे सिनियर आहेत, तुमच्या खांद्याला खांदा लावून किंबहुना तुमच्या पुढे दोन पावलं टाकायला आम्ही तयार आहोत. फक्त तुम्ही मात्र सातत्यपूर्ण त्याच्यामध्ये झोकून देणं, सातत्यपूर्ण काम करणं हे महत्वाचं आहे.
मित्रांनो, मला या निमित्ताने एवढं सांगावं वाटतं की तुम्ही या कंपनीचे कोण आहात? यस. तुम्हाला जो आयडी दिलेला आहे त्या आयडीचे तुम्ही मालक आहात आणि मालक समजून काम केलं तर तुम्हाला ऊर्जा मिळणार आहे आणि तुम्ही नोकर समजून काम केलं तर वरचा काय करणार आहे, सिनियर काय करणार आहे, तो काय मदत केला, त्यानं काय दिलं तर बघणार आहात. जर वरती तुम्ही मालक म्हणून बघत राहिला तर तुम्हाला खाली दिसणार आहे माझा ग्रुप. आणि जर तुम्ही मजूर म्हणून समजत असाल स्वतःला तर तुम्ही वर बघणार आहे, वरचा मालक सांगणार आहे, वरचा सिनियर सांगणार आहे, वरच्या सिनियरसाठी तुम्ही नाही काम करणार आणि मग तुमच्यातली ऊर्जा कमी पडणार आहे. तर तुम्ही तुमच्या आयडीचे मालक समजा, मालक व्हा, मालक दिलेला अधिकार आहे त्या अधिकाराचा योग्य वापर करा आणि जे काय आपली स्वप्न आहेत ती परिपूर्ण कशी करता येतील यासाठी आमच्या सर्व सिनियरचं, सर्व लीडर लोकांचं तुम्हाला सहकार्य असेल. साक्षात सागर जोशी सर सुद्धा आपल्या बरोबर आहे. काल त्यांनी सुद्धा सांगितलं, तुम्ही करा, आम्ही तुमच्या बरोबर आहे. तुम्हाला एखादं प्रॉडक्ट आवडलं ते आम्हाला सुचवा, आम्ही ते पुन्हा आणू. तुम्हाला आणि एखादं काहीतरी कंपनीच्या विजन, कंपनीला मोठं करण्यासंदर्भात आणि काही तुम्हाला सापडलं, तुम्हाला काय सुचलं तर ते आम्हाला सुचवा, आम्ही तुमच्या बरोबर आहोत. एवढं मोठं विजन असणारा माणूस आणि एवढं मोठं आपल्याला पाठबळ देणारा माणूस आपण म्हणतोय, पहिल्यांदाच पाहतोय. हे लक्षात ठेवा की आपले कुठंतरी गॉड गिफ्ट आहे, आपले कुठंतरी पूर्वसंचित चांगले आहे, आईवडिलांची पुण्य आहे किंवा तुमचे स्टार चांगले आहेत, म्हणून आज आपल्याला एवढी मोठी कंपनी आणि एवढं इन्फ्रास्ट्रक्चर मिळालेलं आहे. ओके, धन्यवाद. तुम्ही शांतपणाने ऐकलं.
पुढं बसा सगळे, पुढं बसा सगळे.